लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाली असून सोलापूर आणि माढा मतदारसंघात दिनांक सात मे रोजी मतदान होणार आहे.
मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी शनिवारी पत्रकार परिषद घेऊन लोकसभा निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर केलं. अठराव्या लोकसभेसाठी सात टप्प्यांमध्ये मतदान होईल. एकोणीस एप्रिलला मतदानाचा पहिला टप्पा पार पडेल. दुसरा टप्पा सव्वीस एप्रिलला, तिसरा टप्पा सात मेला पार पडेल. चौथ्या टप्प्यासाठी तेरा मे रोजी मतदान होईल, तर पाचव्या टप्प्यातील मतदान वीस मे रोजी होईल. सहाव्या टप्प्यासाठी पंचवीस मे आणि सातव्या टप्प्यासाठी एक जून रोजी मतदान होईल. मतमोजणी चार जून रोजी होणार आहे. सतराव्या लोकसभेचा कालावधी सोळा जून रोजी संपुष्टात येत आहे. त्यापूर्वी नवीन लोकसभेच्या निवडीची प्रक्रिया पार पाडणं आवश्यक असल्याचं राजीव कुमार यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं. देशातील शहाण्णव कोटी मतदार यंदा मतदान करतील. त्यात शंभर वर्षांवरील मतदारांची संख्या दोन लाख आहे. निवडणुकीच्या घोषणेसोबतच देशात आचारसंहिता लागू झाल्याचंही राजीव कुमार यांनी सांगितलं.
छब्बीस अप्रैल से शुरू होगी और बीस मई तक चलेगी. बीस मई तक डेट ऑफ पोल होगी. बीच में नॉमिनेशन, स्क्रूटनी और विड्रॉल की डेट्स रहेंगी. Counting of course is fourth of June. It will look like this, which is in front of you. And uh, phase five में forty-nine constituencies will be going to the poll.
सात मे रोजी तिसऱ्या टप्प्यात होणाऱ्या अकरा मतदारसंघांच्या मतदानामध्ये सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. सोलापूर आणि माढा मतदारसंघासाठी दिनांक बारा एप्रिलपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार असून एकोणीस एप्रिल उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे, तर वीस एप्रिल रोजी अर्जांची छाननी होईल. बावीस एप्रिल रोजी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख असून दिनांक सात मे रोजी मतदान होणार आहे, तर चार जून रोजी मतमोजणी करण्यात येणार आहे.